मंडळी, असे बरेच व्हिडिओ आहेत जे मी ऑलरेडी शूट करून ठेवलेले होते, पण त्यांना टाकण्यासाठी मला जरा उशीरच झाला आहे. I hope तुम्ही अंडरस्टँड कराल. आणि मी आज होळीचा व्हिडिओ टाकत आहे, जो होऊन गेलेला आहे, तरीही तुम्ही प्लीज हा व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज.
आज होती होळी आणि होळी म्हणलं तर पुरणाचा स्वयंपाक आलाच. कियान झोपलेला होता, म्हणलं तोपर्यंत जेवढं होईल तेवढं आपण करून घेऊया. कियान झोपलेला असताना मी काय केलं, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, तिला स्वच्छ धुवून घेतलं आणि तिला कुकरमध्ये शिजायला टाकलं. कुकरमध्ये डाळीपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि तेल टाकलं आणि 3-4 शिट्ट्या काढून घेतल्या. अशा प्रकारे माझी डाळ छान शिजली. त्यानंतर तिला चाळणीमध्ये काढून घेतलं. येळवणीचं पाणी वेगळं केलं, कारण आमटीसाठी आपल्याला येळवणीचं पाणी लागतं. आणि त्यानंतर डाळ ही छान अशी मॅश करून घेतली वाटीच्या साहाय्याने. त्यानंतर मी काय केलं, तव्यावरती बडीशोप आणि इलायची ही छान भाजून घेतली. इलायची आणि बडीशोपने पुरणाला मस्त फ्लेवर येतो. पुरणाला चटका देण्यासाठी मी थोडंसं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये पुरण टाकलं. पुरण टाकल्यानंतर त्याला छान हलवून घेतलं. पुरणामध्ये जेवढं मी एक वाटी पुरण घेतलं होतं, म्हणजे एक वाटी डाळ घेतली होती, तर एक वाटीच इथे मी साखर घेतली आहे. की तुम्ही साखरचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि पुरणाला छान असा चटका बसेपर्यंत हलवून घेतलं. त्यानंतर सगळ्यात शेवटी काय केलं मी, जी बडीशोप आणि विलायचीची पूड बनवून घेतली होती ती चांगली खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि ती सगळ्यात शेवटी घातली. त्याने काय होतं, पुरणाला एकदम छान फ्लेवर येतो आणि वास हा कायम शेवटपर्यंत टिकून राहतो. त्यानंतर पोळ्या लाटायला घेतल्या. पुरणपोळी बनवत असताना कायम हे लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला पारी ही पुरणापेक्षा छोटी घ्यायची आहे आणि पुरणाचा गोळा हा मोठा घ्यायचा आहे. याने काय होतं, पोळीमध्ये शेवटपर्यंत पुरण हे पसरतं आणि पोळी एकदम खायला खमंग लागते. आणि पुरणपोळी लाटण्या अगोदर हातानेच आपल्याला गोळा बनवून घेतल्यानंतर हाताने अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे हलक्या हाताने. बघा माझी पुरणपोळी कशी टम्म फुगली आहे. मला पुरणपोळीला किंवा चपात्यांना तेल हे हातानेच लावायला आवडतं. मी उलथाण्याचा वापर हा करतच नाही, पण खूप चटके बसतात बरं. तुम्ही उलथाण्यानेच पोळी आलटपलट करा आणि तेल पण त्यानेच लावा. माझ्याकडनं पोळी तशी फुटते, त्यामुळे मी हातानेच लावते. बघा ना किती छान पुरणपोळी दिसतीये, तोंडाला पाणी सुटेल असं.
चला तर अशा सगळ्या पुरणपोळ्या मी बनवून घेतल्यात. आता आपण बनवूया kattchi amti. त्यासाठी इथे मी काय काय घेतलं आहे सांगते. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला कांदा हा काळपट रंगावरती भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण पण टाकायचा, 2 हिरव्या मिरच्या आणि खोबरं इथे मी किसून घेतलं आहे, त्याला पण काळपट रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. धने, तेजपत्ता, कोथिंबीर आणि दगडीफूल हे सगळं टाकून, हे जिन्नस टाकून एकत्र करून मस्त असं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इथे फोडणीसाठी मी काय केले, एका पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये तेल गरम झाल्यावरती जिरे टाकून घेतले आणि बारीक कट करून तो अर्धा टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो आपल्याला छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूणही छान परतून घ्यायचा आणि तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. केलेलं वाटण टाकल्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाका.
मी फाडलेत ते त्याची.
आणि हे लक्षात ठेवा, आपण ह्या अगोदर मिरच्या पण टाकलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट हे आपल्या आवडीनुसार टाकावं. आणि त्यानंतर टाकूया येळवणीचं पाणी आणि सगळ्यात शेवटी टाकूयात मीठ. आमटी शिजतीये तोपर्यंत मी ताट वगैरे तयार करून घेतलं, नैवेद्य तयार करून घेतले होळीची पूजा करण्यासाठी. ते ताटामध्ये मी छोटे छोटे 5 नैवेद्य तयार केले. त्यामध्ये भजे, कुरडये, पापड, खोबरं म्हणजे नारळ, अगरबत्ती हे सगळं घेतलं आहे. आता निघाले आहे मी होळीची पूजा करण्यासाठी. खाली आली त्या तर बघितलं holika dehan हे झालेलं होतं. मग काय पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य आणलेले दाखवले आणि फेरे मारून घेतले. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.